मिथुन राशीच्या व्यक्तीचा स्वभाव. मिथुन राशीवर बुध ग्रहाचा अंमल असल्याने या राशीत पूर्णपणे बुधाचे गुणधर्म पाहायला मिळतात. ही माणसं सडपातळ, देहयष्टीची, काहीशी ठेंगणी अशा स्वरूपाची असतात. मिथुन राशीची माणसे बुधाप्रमाणेच वादविवाद व चर्चेत अत्यंत पटाईत असतात. यांचा मुख्य दोष म्हणजे यांचे धारदार बोलणे. हे अतिशय जिव्हारी लागेल असे बोलून जातात. जिंदादिल आणि पटापट उत्तरे देणारा माणूस मिथुन राशीचा असतो. या व्यक्ती व्यवहारात अत्यंत हुशार असतात. व्यवहार चतुर असतात. हिशोबात प्रामाणिकपणा असतो. कुठल्याही गोष्टीचे नियोजन, आखणी प्रभावी असते. ही माणसं बुद्धिप्रधान असतात. त्यांची विचारशक्ती, आकलनशक्ती तीव्र असते. मिथुन राशीची माणसं मोकळ्या मनाची असतात. ही माणसं गप्पिष्ट असतात. मिथुन राशीच्या मंडळींना हौसमौज करणे, मनसोक्त खरेदीसाठी फिरणे याची आवड असते. तसेच मनसोक्त झोप काढणे हाही त्यांचा एक आवडता छंद असतो. मिथुन राशीच्या व्यक्तीचे वाणीवर, भाषेवर प्रभुत्व असते. या व्यक्तीमध्ये प्रभावी समर्थन शैली असते. या मंडळींना लेखनाची आवड असते, वाचनाची आवड असते. बुद्धिबळ, कॅरमसारख्या बैठा खेळांकडे कल असतो. ही माणसं बोलकी असतात, समूहप्रिय असतात. त्यांच्यात कौटुंबिक जिव्हाळा असतो. या व्यक्ती रसिक असतात. त्यांची वृत्ती व्यासंगी असते. ही माणसं सतत हसतमुख असतात. या व्यक्ती मिस्किल, विनोदी प्रवृत्तीच्या असतात. ही माणसं विनोद, किस्से रंगवून सांगतात. त्यांना संभाषण कला अवगत असते. सांस्कृतिक कार्यक्रमात सूत्रसंचालन चांगल्या पद्धतीने करतात. क्रीडा समालोचनाचेही त्यांच्यात कौशल्य असते. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक समीक्षक, टीकाकार सुप्तपणे दडलेला असतो. या मंडळींची स्मरणशक्ती चांगली असते. समयसूचकता, तर्कपद्धती, हास्यविनोद, लिखाण हे चांगले गुण आणि अस्थिरता, गप्पागोष्टी, वेळ घालवणे, जाहिरातबाजी, चिडखोरपणा, पोरकटपणा हे तुमच्यातील दुर्गुण आहेत. तुम्हाला नवनवीन गोष्टीची आवड आहे, परंतु त्यातल्या नाविन्याची आवड ओढ संपल्यानंतर तुम्ही हे फेकून देता. समोरच्याला आपल्या बोलण्याने तुम्ही भांबावून सोडता. तुमच्याकडे एवढा विनोदीपणा आहे की तुम्ही समोरच्याला राग येईपर्यंत त्याची खिल्ली उडवता. एखाद्या गोष्टीची जाहिरातबाजी तुम्ही खूपच चांगल्या प्रकारे करू शकता. त्यामुळे तुम्ही मार्केटिंग लाईनला परफेक्ट बसू शकता. कुशाग्र बुद्धीचे आहात. तुमची स्मरणशक्ती खूपच चांगली आहे. स्मरणशक्ती हजरजबाजीपणा असल्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रसंगामधून तुम्ही तुमच्या बुद्धीने, चातुर्याने त्यातून सहज बाहेर पडू शकता. फक्त तुम्ही पटकन निर्णय घेऊ शकत नाही किंवा तुमचे निर्णय तुम्ही एकदमच महत्त्वाच्या वेळी बदलता. निर्णयाशी ठाम राहत नाही. यामुळे बऱ्याच वेळा तुमच्या जवळच्या लोकांना तुमचा त्रास सहन करावा लागतो. मिथुन ही अतिशय धारदार बोलणारी रास असल्याने यांच्या आरेला कारेने उत्तर देणारा जोडीदार असेल तर रोज भांडणे होतील. हे टाळण्यासाठी यांनी सौम्य स्वभावाचा म्हणजे कर्क, तूळ, मीन इत्यादी राशींचा जोडीदार निवडावा.
कवी, ग्रंथकार, बालसाहित्यकार, वृत्तनिवेदक, सूत्रसंचालक, क्रीडा समालोचक, ग्रंथपाल, कॅरमपटू, सचिव, समन्वयक, कुरिअर संचालक, दुभाषी, वृत्तपत्रक विक्रेता, पत्रकार, संपादक, मुलाखतकार, वकील, बुद्धिबळपटू, दळणवळण मंत्री, ज्योतिषी, पंडित, विद्वान, शास्त्री, प्रकाशक, टेलिफोन ऑपरेटर, व्यवस्थापक आदी मंडळी मिथुन राशीत अंतर्भूत होतात. मिथुन राशीच्या मंडळींना गुडघेदुखी, सांधेदुखी, स्तनाचे विकार, वायूचा त्रास संभवतो. मिथुन राशीच्या मंडळींना विशेषतः बुधवार शुभ असतो. वयाच्या बत्तीसव्या वर्षानंतर मिथुन राशीच्या मंडळीचा उत्कर्ष होतो. या राशीच्या व्यक्तींनी गणपतीची आराधना करावी.